आणखीन एक महत्त्वाची बातमी येते. राज्याच्या मुख्य सचिवांनी जी बैठक बोलावली होती ती आता संपलेली आहे. या बैठकीमध्ये संपूर्ण राज्य जे आहे ते कशा पद्धतीनं सज्ज आहे या आताच्या पुढच्या होणाऱ्या घटनांकरता या संदर्भातला एक आढावा देखील या बैठकीमध्ये घेतला गेला आहे. राज्याच्या मुख्य सचिवांनी जी बैठक आयोजित केली होती ती आता संपलेली आहे. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडलेली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. मनोज, राज्याच्या मुख्य सचिवांनी ही जी बैठक बोलावली होती ती आता संपलेली आहे. काय या बैठकीमध्ये झालंय, कोणते निर्णय घेण्यात आलेत, या संदर्भात काही माहिती मिळते?
नक्कीच आपण बघितलं तर जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये आपण बघितलं तर 26 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर भारताने आपण बघितलं काल मध्यरात्री पाकिस्तानवरती सर्जिकल स्ट्राईक हा केलेला आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर पाकिस्तान आणि भारतामध्ये तणावाचं एकदम वातावरण हे निर्माण झालेलं आहे आणि त्यामध्ये आता पाकिस्तान देखील कुठे भारतावर हल्ला करेल या दृष्टीने आता युद्ध करेल अशा परिस्थितीमध्ये युद्धानंतर परिस्थिती महाराष्ट्र शासन देखील आता सज्ज झालेलं आहे आणि त्यामध्ये राज्याच्या मुख्य सचिव यांनी तातडीची बैठक बोलावली होती आणि ही बैठक आता संपन्न झालेली आहे आणि आपण मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी या परिस्थितीचा आढावा देखील घेतलेला आहे. मुंबईसह राज्यात झालेल्या मॉक ड्रिलची यावेळी सविस्तर माहिती देखील त्यांनी घेतली आहे. तसेच सर्व यंत्रणेच्या उपलब्धतेबाबत देखील चर्चा त्यांनी केलेली आहे आणि सर्व महापालिका क्षेत्रात मॉक ड्रिल सुरूच ठेवण्याच्या निदर्शन हे आपण मुख्य सचिव सुजाता सैनिक यांनी दिलेले आहे. त्यामुळे महत्वाची ही बैठक पार पडलेली आहे. त्यामुळे आपण बघू शकता की जो सर्जिकल स्ट्राईक भारताने पाकिस्तानवर केलेला आहे आणि त्यानंतर पाकिस्तान सुद्धा या ठिकाणी बोलत आहे, याचा आम्ही हे करू आणि त्यानंतर आता आपण म्हणतो मुख्य सचिव यांनी देखील ही तातडीची बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये महत्वाचा निर्णय म्हणजे मॉकड्रिल हा सुरूच ठेवण्याचे निर्देश हे देण्यात आलेले आहेत आणि सर्व यंत्रणेच्या उपलब्धीबाबत देखील या देखील बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.